नमस्कार मांडवी खोऱ्याच्या सर्व बांधवांनो, मातांनो, भगिनींनो आणि तरुणांनो. आज आपण सर्व एका ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होणार आहोत. मांडवी खोरे आदिवासी समाजाच्या न्याय हक्कासाठी, आपल्या भविष्यासाठी आणि आपल्या पुढच्या पिढ्यांच्या एक ठोस निर्णय घेण्यासाठी आपण एकत्र जमणार आहोत. मांडवी खोऱ्यातील कोपरे, मांडवे, मुथाळणे आणि जांभूळशी या चार गावांच्या वतीने भव्य महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. तारीख वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, सकाळी ठीक अकरा वाजता, स्थळ
मुथाळणे हनुमान मंदिर.
या ठिकाणी. या महामेळाव्याचा प्रमुख विषय एम आय टँक प्रकल्प. हा केवळ टँक नाही, तर आपल्या जीवनाशी, शेतीशी, रोजगाराशी आणि भविष्यासोबत जोडलेलं एक स्वप्न आहे. वर्षानुवर्षे आपण या प्रकल्पाची मागणी करत आलो आहोत, पण आजवर केवळ आश्वासन मिळाली, प्रत्यक्ष कामाला मात्र सुरुवात झाली नाही. एम आय टँक झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, हा नारा प्रत्येक गावागावात, प्रत्येक मनामनात घुमत आहे. आज वेळ वेळ आली आहे ठोस भूमिका घेण्याची. आपला आवाज आता दाबला जाणार नाही, आपला प्रश्न आता दुर्लक्षित राहणार नाही. वेळ आली तर रस्त्यावर उतरू, पण न्याय मिळवल्याशिवाय माघार घेणार नाही. हा मेळावा म्हणजेच एकतेचे प्रतीक आहे. कोपरे, मांडवे, मुथाळे, जांभूळशी या गावांचा एकच आवाज, एकच मागणी, एम आय टँक मंजूर करा आणि आमच्या हक्काचं पाणी आम्हाला द्या. मांडवी खोऱ्यातील प्रत्येक तरुण, प्रत्येक शेतकरी, प्रत्येक माता भगिनी आज या मेळाव्याच्या माध्यमात माध्यमातून शासनाला एक स्पष्ट संदेश देणार आहेत. आता आमचा संयम संपला आहे. आमच्या हक्काच्या पाण्याच्या पाण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत लढू. म्हणूनच आपण सर्वांनी या ऐतिहासिक मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहा. आपली उपस्थिती हाच हा मेळावा यशस्वी करेल आणि आपल्या समाजाच्या संघर्षाला बळ देईल. चला तर मग एकजुटीने, निर्धाराने आणि आत्मविश्वासाने घोषणा करूया, एम आय टँक झाल्याशिवाय गप्प बसणार नाही. हक्काचे पाणी आमचेच आहे, आम्ही ते मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही. जय मांडवी खोरे, जय आदिवासी समाज. समस्त मांडवी खोरे आदिवासी समाज बांधवाच्या वतीनं सर्वांना या मेळाव्याचे जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण. धन्यवाद.